आजी आज चांगलीच चिडली होती. मनातलं सगळं ओकायचं हे तिने ठरवलंच होतं. सून आल्यापासून तिचं आणि मुलाचं वागणं तिच्या दृष्टीने तिने लक्षात ठेवलं होतं. आज सकाळी सगळीच मळमळ बाहेर पडली. हाताची घडी, तोंडावर बोट. जेवणासाठी तोंड उघडायचं. मागितला तरच सल्ला द्यायचा. तुम्ही शिकले सवरलेले. आमचा जुना आडगळीतला सल्ला तुमच्या पचनी पडणार नाहीच म्हणा. डस्टबिन मोठे असते तर त्यातच टाकले असते. म्हणून आता वृद्धाश्रमात नेऊन टाका आता, अशी त्यांची बडबड चालू होती. आजी जुन्या काळातील, त्यामुळे त्यांना खूप साऱ्या गोष्टी खटकत होत्या. आजोबा गेल्यापासून तर जास्त एकाकी पडल्या. आजोबांजवळ थोडं बोलून मन हलकं करता येत होतं. नव्या जुन्यांचा हा वाद तसा कधी न संपणारा आहेच. यातून काहीतरी सुवर्णमध्य निघाला तरच मार्ग दिसतो. आजीचा मुलगा समजदार होता, परंतु आजीच्या काळात तो जाऊ शकत नव्हता. घड्याळाच्या काट्याप्रमाणे आयुष्य चाललं होतं. प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त होता. आजीची घुसमट चालूच होती. गावाकडे आता या वयात त्या राहूही शकत नव्हत्या. मुलगी होती, पण तिच्याकडे जाऊन राहण्याइतकी आजीची मानसिकता नव्हती. मनातील द्वंद्व चालूच होते. घरात आपलेपणा वाटेना. दुसरा पर्याय काहीही नव्हता. एक दिवस त्यांनी निश्चय केला. सगळ्या अपेक्षा सोडून द्यायच्या. आपण केलेले कष्ट, खाल्लेल्या खस्ता, गरिबीत काढलेले दिवस, संघर्ष हे सगळे विसरायचे. हे सर्व फक्त आपल्यासाठीच होते. त्यात कोणालाही हिस्सेदार करून घ्यायचे नाही. आणि पुन्हा एकदा जगायचं ठरवलं. काही वेळ देवाचे नामस्मरण, टीव्ही पाहणे, कुणी बोललं तरच बोलणे अशा पद्धतीने त्या आपला वेळ घालवायला लागल्या. खूप फरक पडणार नव्हता म्हणा. आजी आता थोड्या गप्प राहू लागल्या. दोन पावले मागे सरकल्या. हाताची दहा बोटं एकमेकात गुंफून मूठ दाबायची होती आजीला. अपेक्षांना वस्तुस्थितीची जाणीव झाली की त्या मर्यादेत राहणं पसंत करतात. प्रत्येकाला तसंच करावं लागतं. एका विशिष्ट वळणावर कुठेतरी थांबावंच लागतं. सुखी जीवनाचा हा एक मार्गच आहे असे म्हणावे लागेल.